ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन शिलेदार आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करताय, ज्यामध्ये माजी मंत्री बबनराव घोलप आपल्या बाजूला आहे, तर दुसरीकडे सुधाकर बडगुजर जे शिवसेनेचे उपनेते आहे. खरं तर या दोन नेत्यांवरती आजवर ठाकरेंच्या शिवसेनेची नाशिकच नाही तर उत्तर महाराष्ट्रातली भिस्त राहिली आहे. मात्र आता हे दोन नेते भाजपमध्ये जाणार असल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला हे मोठं खिंडार मानलं जात आहे. आपण सुरुवातीला बबनराव घोलप यांच्याशी बोलणार आहोत. बबनराव घोलप हे माजी मंत्री राहिलेले आहे, त्यांच्या कन्या या माजी महापौर राहिलेल्या आहे, त्यांचे पुत्र हे आमदार देखील राहिलेले आहे आणि त्यामुळे बबनराव घोलप यांचा आजचा हा प्रवेश महत्त्वाचा आहे. नाना, आज आपल्याला भाजपमध्ये आपण प्रवेश करताय, का प्रवेश करण्याची वेळ आपल्यावर आली आणि भाजपवासी होण्यासाठी काय असं घडलं की आपल्याला भाजपवासी व्हावं लागतंय?
गेले पंचावन्न ते सत्तावन्न वर्ष आम्ही शिवसेनेमध्ये काम करतोय. अगदी बाल वयाच्यापासून शिवसेना रुजवली, वाढवली, तिचा विस्तार केला. नुसता जिल्ह्यापुरता नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये शाखा आम्ही उघडल्या आणि हे सगळं करत असताना आमच्या पाठीमागे बाळासाहेबांचा आशीर्वाद होता, त्यांचे विचार होते. परंतु ते विचार बाळासाहेब गेल्यानंतर हे संपत चाललेले आहे आणि उद्धव साहेबांनी आम्हाला जी किंमत द्यायला पाहिजे ती दिली दिली घेत नाही. लोक आमच्यावर विसंबून आहेत. लोकांना माहीत आहे की हे लोकप्रतिनिधी, आम्ही रात्रंदिवस लोकांमध्ये काम करतो, पण कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स नसतो आणि मला कुठल्याही प्रकारची जबाबदारी नाही. त्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला, कारण लोकांची कामं करणं हे आमचं कर्तव्य असल्यामुळे सत्तेमध्ये असणं गरजेचं होतं आणि म्हणून कुठल्याही प्रकारची अटी शर्ती न ठेवता जनतेची कामं झाली पाहिजे एवढ्या एका अटीवर आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत.
खरं तर आपण काही वेळापूर्वी असं म्हटलं की ठाकरेंच्या रिटायर यादीमध्ये आपलं नाव होतं, अशी खंत आपण बोलून दाखवली. नेमकं काय असं घडलं होतं, त्या रिटायर यादीची चर्चा कुठे झाली आणि काय नेमकं तुम्हाला हे सगळं समजलं?
आमचे गुरुजी आहेत, गुरुस्थानी आहेत अण्णा गुरुजी, जे अण्णा गणपती मंदिराचे प्रमुख आहेत, ते मातोश्रीवर गेले होते. तिथं मातोश्रीमध्ये त्यांची बैठक झाली, त्यांचं पूजन झालं आणि त्यांनी सांगितलं की बबन घोलपसारखा उमदा कार्यकर्ता तुमच्याकडे आहे, त्याच्यावर जबाबदारी टाका.
स्मूथ चालू,
वहिनींनी सांगितलं की नाही, ते आमच्या रिटायरच्या यादीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये ते सगळं कुटुंब तिथं होतं.
आता स्मूथ चालू.
जर मी त्यांच्या रिटायरच्या यादीमध्ये आहे तर मला तिथं गप्प बसून घरी बसून मला थोडंच भागणार आहे. मला लोकांमध्ये काम करायचं आहे, अजून माझी उमेद आहे. वय जरी असलं तरी मला मला माहीत आहे की मी अजून दहा वीस वर्ष जनतेची सेवा करू शकतो आणि म्हणून मला हा निर्णय भाग घ्यावा लागला.
खरं तर बबनराव घोलप हे एकटे नाही आहे, त्यांच्यासोबत अनेक नगरसेवक जात आहे, माजी महापौर जात आहे. मग या सगळ्यांची खंत नेमकी काय होती, त्यांच्याशी तुम्ही बोललात, काय खंत व्यक्त केली त्यांनी सगळ्यांनी?
मी उद्धव साहेबांना अनेक वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, फोन ते घेत नाही. मग मी मेसेज टाकले की माझ्यावर कुठली तरी जबाबदारी टाका, इथं माझी कुचंबणा होती आहे, ज्युनियर ज्युनियर कार्यकर्ते कुठंतरी आपलं बोलवत नाही, मान देत नाही आणि मी घरात बसून राहू शकत नाही. पण त्याचा कुठल्याही प्रकारचा मला प्रतिसाद न मिळाल्यामुळे अखेर मला हा निर्णय घ्यावा लागला.
नाना, खरं तर शिर्डी लोकसभेच्या वेळेला देखील आपल्याला डावलण्यात आलं होतं, तेव्हा देखील आपण नाराजी व्यक्त केलेली होती. शिर्डीला वाटत होतं आपल्याला, शिर्डीमधून तुम्ही तयारी केली होती, माझ्या अंदाजे मतदारसंघही पिंजला होता, त्यावेळेला ठाकरेंच्या शिवसेनेत अन्याय झाला होता.
त्यावेळेस तर माझ्यावर मला जबाबदारी दिली, मला तिथलं नगर जिल्ह्याचं प्रमुख नेमलं, संपर्क प्रमुख. मी काम केलं, शाखा उघडल्या पन्नास, अतिशय व्यवस्थित काम चालू होतं, तिथले लोक माझ्याबद्दल अतिशय चांगलं प्रेम होतं. आणि अचानक मिलिंद नार्वेकरनी त्या जिल्हा प्रमुखाला त्या ठिकाणी जबाबदारी दिली आणि मला काढून टाकलं आणि वाकचौरेला त्या ठिकाणी शिवसेनेत घेतलं आणि त्याची उमेदवारी पण डिक्लेअर केली. असं अचानक म्हणजे कुठल्याही प्रकारचं काही कारण नसताना सुद्धा असं केल्यामुळे मला त्यावेळेसही नाराजी व्यक्त केली होती आणि त्यामुळे मी बाहेर पडलोही होतो. परंतु परत मला विनंती केली की बा नाही, तुम्ही या, जुने आहेत, आलो तरी अशा पद्धतीनं अवहेलना झाल्यामुळे मग राहणं शक्य नव्हतं.
नाना, आपण खरं तर बाळासाहेब ठाकरेंबरोबर देखील काम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या कार्यशैलीमध्ये फरक आहे म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात संघटनांचे नेते पदाधिकारी बाहेर पडताय. बडगुजरांचं जरी उदाहरण घेतलं, त्या बडगुजरांनी पूर्ण संघटना बांधली, उभी केली, ही सगळ्यांनी बघितली, शाखा उद्घाटनापासून सगळं काम केलं. हा फरक जाणवतोय बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या कार्यशैलीत?
नाही, उद्धव साहेबांना बाळासाहेबांची बरोबरी करताच येणार नाही. जेव्हा बडगुजरांना महानगर प्रमुख केलं तेव्हा ते मला सकाळी आठ वाजता भेटायला आले की बाबा मला अचानक उमेदवारी मिळाली, तुम्ही जुने जाणते आहात, तुमचा आशीर्वाद पाहिजे. मी बडगुजरांना एकच विनंती केली <clears throat> की पंचवीस वर्षापूर्वी आम्ही ज्या शाखा उघडल्या होत्या त्या शाखेचे बोर्ड गंजून गेलेले, त्या शाखांचं नूतनीकरण करून द्या. जवळजवळ शंभर शाखेंचे बोर्ड बडगुजरांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चानं तयार केले आणि आम्ही ते जाऊन जाऊन सगळ्या महिलांच्या शाखा, युवकांच्या शाखा, फादर बॉडीच्या शाखा आम्ही स्थापन केल्या आणि त्याचं प्रत्युत्तर त्यांना असं मिळालं. खरं म्हणजे आता त्यांना काढण्याचं काहीच कारण नव्हतं. म्हणजे विलास शिंदेच्या लग्नाला एकनाथ शिंदे जातात, गिरीश महाजन जातात, म्हणजे त्याला काढलं पाहिजे. याच्या उलट यांनी फक्त महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं, एवढं एकमेव कारण. ते युनियनचे त्यांना मी अध्यक्ष केलेलं आहे, मी त्या युनियनचा संपाद संस्थापक आहे. मग जर चांगल्या कामासाठी आम्ही पत्र देत असाल आणि तुम्ही त्यांना काढून देणार असाल तर मला ते सहन झालं नाही आणि म्हणून मी बडगुजरांबरोबर जायचा निर्णय घेतला आणि ह्या आता क्षणाला आम्ही निघालेलो आहे.
खरं तर नाशिक महानगरपालिकेची ती युनियन सर्वात मोठी युनियन आहे, हजारो कर्मचाऱ्यांचं संघटन आहे, ती शिवसेना प्रणित होती अशा प्रकारचा दावा केला जात होता. मात्र वस्तुस्थिती काय आहे ती आता कुणाच्या ताब्यात असेल त्याच्यावर बडगुजरच पुन्हा सर्वेसर्वा असतील.
त्यांना पाच वर्षासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे जरी सेनेचं नाव असलं तरी ती मी स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाचाही दावा सांगता येणार नाही माझ्याशिवाय.
धन्यवाद. आपल्यासोबत बबन नाना घोलप होते. आता आपण सुधाकर बडगुजर यांच्याशी बोलणार आहोत. सुधा भाऊ, खरं तर अन्याय हा शब्द आपल्याला लागू होतोय, कारण इतके दिवस ज्या ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आपण प्रयत्न केले, गाव तिथे शाखा आपण उघडली आणि जसं नानांनी सांगितलं की गंजलेले बोर्ड आपण नवीन केले हे सगळ्यांनी बघितलं, मग असं काय बिनसलं तुमचं ठाकरेंबरोबर? ज्या संजय राऊतांचे तुम्ही राईट हँड निकटवर्तीय मानले जात होते, त्याच राऊतांनी तुमची हकालपट्टीची घोषणा करावी.
तुम्ही जो प्रश्न मला केलेला आहे तोच प्रश्न मी त्यांना केलेला आहे की माझी चूक काय आहे. मला चूक स्पष्टीकरण दिलं तर मला बरं होईल, परंतु तात्काळ त्यांनी हकालपट्टी केली. मी एका प्रेसला हजर नव्हतो, मी जळगावला गेलो होतो माझ्या कौटुंबिक प्रोग्रामसाठी आणि इकडं पाहतो तर त्यांनी लगेच तडकाफडकी हकालपट्टी केली. आमचे कार्यकर्ते सर्व संभ्रमात पडले की असं का घडलं, असं काय झालं, अचानक पक्षाने हकालपट्टी केली. मलाही समजलेलं कोडं नाही.
तुम्ही एका कार्यक्रमामध्ये ज्या ठिकाणी गिरीश महाजन होते त्या गिरीश महाजनांनी पक्षावर टीका केली तेव्हा तुम्ही त्यांच्या शेजारी उभे होते, असा तुम्हाला राऊतांनी मेसेज केलेला होता, तो नेमका कसा आहे, काय त्याचं उदाहरण आहे? तुम्हाला मेसेज देखील केला होता,
विलास शिंदेंचा मुलीचा विवाह सोहळा होता आणि त्या सोहळ्याला सर्व मान्यवर त्या ठिकाणी आलेले होते. म्हणजे अरविंद सावंतसुद्धा होते, शिवसेनेची अनेक मंडळी होती, भा भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक त्या ठिकाणी होते, गिरीश महाजन साहेब पण त्या ठिकाणी होते. तर तो उपस्थित असताना शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी. त्यांनी शुभेच्छा दिल्यात आणि मी त्यांच्या शेजारी उभा होतो. त्या कारणावरनं जर माझी हकालपट्टी होत असेल तर मला असं वाटतं चुकीचं आहे.
हे कारण पुरेसं असं वाटतं आपल्याला, वाटतं की आणखी काही कारण आहे?
नाही, असले तर असते तर त्यांनी याआधीच केले असते ना. अचानक विवाह सोहळ्याचं कारण देऊन म्हणजे इतका राग त्यांच्या डोक्यामध्ये बसला आणि त्याचं उत्तर मला त्यांनी हकालपट्टीत दिलं.
राऊत साहेबांचे तुमचे तर घरोब्याचे संबंध होते, मग असं काय झालं?
संबंध होते, त्यांनाही त्यांच्या अडचणी असतील किंवा प पक्षनेतृत्वाने सांगितलं असेल, त्यांनी ती कारवाई केली असेल.
यापूर्वी आपण सांगितलं होतं की पक्षामध्ये मी एकटाच नाही आहे, तर अनेक लोक आहे जे नाराज होते, त्यापैकी अनेक लोक आज तुमच्या बरोबर आहे. कोण कोण तुमच्या बरोबर येत आहे, काय नावं कुठली कुठली आहे?
भरपूर लोक आहेत. तुम्हाला आता भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दिसेलच. आमच्यासोबत असलेली लोक निश्चितपणाने ते संघटितपणे एकत्रितपणे भाज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
तुमच्या प्रवेशाबद्दल काही स्थानिक नेत्यांनी विरोध केला होता, मात्र आज तुमच्या बॅनरवरती पुन्हा प्रोटोकॉलमध्ये त्याच आमदारांचा फोटो आहे, सीमा हिरेंचा. आपण प्रोटोकॉल पाहिलाय, आपल्याला वाटतं सीमा हिरे तुम्हाला या सगळ्यामध्ये स्वीकारतील किंवा पक्षाने स्वीकारलंय, स्थानिक पातळीवर अडचणी होतील?
मला असं वाटत नाही. काय एकमेकासमोर निवडणूक लढवल्यानंतर तो राग होता, त्यांनी राग व्यक्त केला, पण पक्ष पातळीवरती ज्यावेळेस निर्णय घेतला जातो त्यावेळेस स्थानिक कार्यकर्त्यांना तो मान्य करावा लागतो. पक्ष नेतृत्व श्रेष्ठ, पक्ष श्रेष्ठ, कार्यकर्ता दुय्यम.
एक आणखी प्रश्न, मध्यंतरी तुमच्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले, पर दहशतवाद्यांबरोबर तुमचे संबंध आहे असं त्यांनी जोडण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे फोटो व्हायरल करण्याचा प्रयत्न केला, त्याला देखील तुम्ही सामोरे गेला. ते नेमकं प्रकरण काय होतं, त्यातून तुम्ही कसे बाहेर पडलात आणि आता त्याची काय सगळी परिस्थिती आहे?
राजकीय विरोध होता, डॅमेज करण्याचा प्रयत्न होता आणि त्या सर्व प्रक्रियेमधनं, न्यायालयीन प्रक्रियेमधनं मी निश्चितपणाने बाहेर पडलो.
तेव्हाही तुम्ही सांगत होता सलीम कुत्ताशी माझा संबंध नाही, फोटो व्हायरल केले तेव्हा.
निश्चितपणाने काय संबंध येतो, एखाद्या कोणी पार्टी बो बोलवली असेल त्या पार्टीला आपण गेलो असेल, अनेक लोक विवाह सोहळ्याला जातात. आता या विवाह सोहळ्याला, विलास शिंदेच्या विवाह सोहळ्याला अनेक मान्यवर आलेत. तसं कार्यक्रमामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये अनेक लोक जातात, त्या ठिकाणी भेटीगाठी होतात, कोण काय कोणाला माहीत नसतं.
लोकसभेला तुम्ही राजाभाऊंना निवडून आणलं होतं, एवढं संघटन मजबूत केलं होतं, मग पक्षाला असं वाटत नाही का तुमचं जाणं दुःखदायक आहे?
निश्चितपणाने राजाभाऊ वाजेंचं उमेदवारीपासून तर लोकसभेचा खासदार बनवण्यापर्यंत जी कामगिरी केली आणि जे प्लॅनिंग केलं तर निश्चितपणाने त्याचं यश विजयामध्ये मिळालं होतं. परंतु असं अचानक काय घडलं ते मलाच कळलेलं नाही.
आता तुमच्या नेतृत्वात पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, वाटतं तुमच्या प्रवेशानंतर भाजप सत्तेत येईल?
नाही, मी काय अशी जबाबदारी कुठली मागितली नाही. त्यांनी त्यांना मी म्हटलो की हे स्वतः सन्मान करा आणि येणाऱ्या आमचे जे लोक आहेत त्यांना त्यांचा सन्मान करा, निश्चितपणाने न्याय द्या, एवढीच मागणी मी केलेली आहे.
शेवटचा प्रश्न, प्रवेशापूर्वी तुमच्या भाजपच्या कुठल्या कुठल्या नेत्यांबरोबर चर्चा झाल्या, प्रवेशाबद्दल कोण आग्रही होतं, गिरीश महाजनांचा प्रयत्न किती महत्त्वाचा होता यात?
गिरीश भाऊ आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत. स प्राथमिक भेटीनंतर त्यांनी अंतिम निर्णय घेतला आणि तसे संदेश त्यांनी खाली दिले, त्यानुसार माझा प्रवेश होतो आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत सुधाकर बडगुजर आणि बबनराव घोलप होते. हे दोन नेते केवळ पदाधिकारी नाही आहे तर बाळासाहेब ठाकरेंबरोबर बबनराव घोलप यांनी काम केलेलं आहे, त्यांच्यासोबतची जी शिवसेना आहे ती त्यांनी पाहिली आहे. तर दुसरीकडे सुधाकर बडगुजर आहे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे शिलेदार होते, ज्यांनी लोकसभा निवडणुका असतील, यापूर्वीच्या विधानसभा निवडणुका असतील, या सगळ्यांमध्ये तन मन धनाने काम केलेलं होतं. मात्र हे सगळेच लोक जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेला सोडून भाजपत जात आहे. त्यामुळे ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे का, असा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बडगुजर वारंवार हे म्हणताय की माझी चूक नेमकी काय होती हे मला पक्षांनी दाखवून द्यावं. केवळ एका नेत्याच्या शेजारी मी उभा होतो, ज्या ठिकाणी अरविंद सावंत देखील होते त्या ठिकाणी मी उभा होतो, मग माझंच काय चुकलं, अरविंद सावंतांवर कारवाई नाही, माझ्यावरच का, हे सगळं जाणून बुजून होतं का, असे अनेक प्रश्न त्यांनी पक्षश्रेष्ठींना केलेले आहे. आणि त्यामुळे सुधाकर बडगुजर आणि बबनराव घोलप यांचा आजचा प्रवेश ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पाडणारा आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.